हम्म मुलांनो मजेत ना? मुलांनो, आज कहाणीवाली शिल्पा नानी तुम्हाला उंट आणि धूर्त कोल्ह्याची गोष्ट सांगणार आहे. Kahaniwali Nani सरला मिन्नी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच मी मराठीत सांगणार आहे. या गोष्टीचं नाव आहे आहे उंट आणि धूर्त कोल्हा. एका जंगलात खूप प्राणी राहत होते. त्यात एक सरळ मनाचा व दुसऱ्याला मदत करणारा उंट आणि एक चलाख आणि धूर्त कोल्हाही राहत होते. ते एकमेकांचे मित्र होते. तेव्हा गरमीचे दिवस चालू होते. काहीतरी थंड खावं असं कोल्ह्याच्या मनात आलं. तो उंटाजवळ जाऊन म्हणाला, ऐकलंस का उंट दादा, मी ऐकलंय की आपल्या जंगलाच्या जवळच्या नदीपलीकडे म्हणे एक शेत आहे व त्यात खूप खरबुजं उगवली आहेत. खूप गोड गोड रसदार खरबुजं लागली आहेत. पण काय करणार, मला पोहता येत नाही ना. मग नदी पार करून मी जाणार कसा आणि गोड गोड रसदार खरबुजं खाणार कसा मी? त्यावर उंट म्हणतो, अरे कोल्हे भाऊ, काही प्रश्न नाही, नो प्रॉब्लेम, मी आहे ना तुला मदत करायला. मला नदी पार करता येते, तू माझ्या पाठीवर बैस आणि आपण दोघं जाऊ नदी पार करू आणि पोटभर ख खरबुजं खाऊन परत येऊ. चालेल? हो हो हो, चालेल चालेल. कोल्हा अगदी आनंदाने म्हणतो, चला निघूया, चला. आणि नदीजवळ येताच उंट खाली बसतो व कोल्हा उडी मारून त्याच्या पाठीवर झटकन बसतो. अशा प्रकारे दोघं नदी पार करून नदी पलीकडच्या शेतात जातात <clears throat> व खरबुजं खात बसतात. कोल्ह्याचं पोट लहान असतं, त्याचं पोट लवकर भरतं. मग तो एका झाडाखाली जाऊन ओरडू लागतो, असं ओरडू लागतो. त्यावर उंट म्हणतो, अरे अरे कोल्हे भाऊ, काय करताय, असं ओरडू नका ना, शेताचा मालक धावत येईल. माझं तर पोट माझं तर पोटभर खरबुजं खाऊन झालंही नाही आहे. मालकाला तर मला पोटभर खरबुजं न खाताच पळून जावं लागेल आणि या झाडातून पळताही येणार नाही पटकन. शेत मालक मला मारेल ना काठीने. पण कोल्हा पुन्हा ओरडतो, आणि म्हणतो, काय करू उंट दादा, पोट भरलं की असं आनंदाने ओरडायचीच मला सवय आहे, मी स्वतःला थांबवू शकत नाही. म्हणून पुन्हा ओरडतो, तर ते ऐकून खरोखरी शेताचा मालक येतो की हातात मोठी काठी घेऊन आणि त्याला दिसतो उंट खरबूज खाताना. तर त्याला काठीने झोडपतो, मारतो. बिचारा उंट पोटभर खरबूज तर खायला मिळत नाहीतच, वर काठीचा मार खावा लागतो. धूर्त कोल्हा तर पळून जातो, नदी किनारी येऊन बसतो उंटाची वाट पाहत. कारण कोल्ह्याला नदी पाहून जाता येत नाही ना पार.
मग थांबतो बिचारा. काठीचा मार खाल्लेला उंट हळूहळू चालत येत असतो नदी नदीकाठी व कोल्ह्याला म्हणतो, काय हे कोल्हे भाऊ, पोटभर खरबुजं तर खाऊ दिली नाहीतच. तुझं लहानसं पोट भरल्याबरोबर ओरडून शेतमालकाला जागवलंस व त्याने मला काठीने सपासपा मारलं की पाठीवर आणि पायावर. आता दुखतीये पाठ आणि पाय. असो, चल आता जाऊया नदी पार करून आपल्या जंगलातल्या घरी. चल बस माझ्या पाठीवर. कोल्ह्याला वाटतं खरं तर आता हा उंट आपल्याला नेणारच नाही पाठीवर, कारण आपल्यामुळे याला शेतमालकाच्या काठीचा मार खावा लागलाय ना. पण बिचारा उंट छान सरळ स्वभावाचा आहे, दुसऱ्यांना मदत करण्याचा त्याचा स्वभाव आहे, म्हणून नेतोय आपल्याला पाठीवर. आणि उंटाच्या मनात येतं की या धूर्त चलाख कोल्ह्याला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे. तर उंट म्हणतो, चल चल पटकन बस माझ्या पाठीवर, आपण नदी पार करून जाऊया. आणि दोघं नदी पार करून जायला लागतात. नदीच्या मध्यावर आल्यावर उंट कोलांट्या उड्या मारायला लागतो. कोल्हा घाबरतो, अरे अरे उंट दादा, उंट दादा, हे काय करताय, पडेन ना मी, आणि नदीत पडलो तर मला पोहता येईन येत नाही, मी बुडून मरून जाईन ना. पण उंट काही ऐकत नाही. दोन चार कोलांट उड्या मारणं चालूच. कोल्हा पडतो पाण्यात, नदीत. मग गयावया करीत कोल्हा म्हणतो, थांबव की रे उंट दादा, माझं चुकलंच बघ, मी शेतात ओरडायला नको होतं, माझ्यामुळे तुला शेतमालकाच्या काठीचा मार खावा लागला. सॉरी सॉरी रे, माफ कर ना प्लीज, माफ कर ना, पुन्हा अशी चूक नाही करणार मी, खरंच नाही. उंटाला मग कोल्ह्याची दया येते, कारण उंट चांगल्या मनाचा असतो ना. आपल्या मित्राला कोल्ह्याला माफ करतो, पुन्हा उचलून आपल्या पाठीवर बसवतो व दोघं नदी पार करून जंगलात येतात. ठरवतात दुसऱ्याला त्रास होईल असं वागायचं नाही, एकमेकांची मैत्री संपवायची नाही. कळलं मित्रांनो? आपण कुणाला चिडवलं, त्रास होईल असं वागलो तर आपल्याला ही शिक्षा भोगावी लागते. कधी तर जीव जाण्याचा प्रसंगही येतो. म्हणून नेहमी मित्रांशीच काय, दुसऱ्या सगळ्यांशीच छान वागावं, बरोबर ना? कशी वाटली गोष्ट उंट आणि धूर्त कोल्ह्याची? कळवा हं या शिल्पा नानीला लाईक आणि कमेंट्स करून. व अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा. भेटूया पुढच्या वीकमध्ये एक नवीन मजेदार गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.